तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक टॉपचे बैलगाडी ड्रायव्हर हे तुम्हाला माहीतच असतील, विठ्ठल नाना बुधकर. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर यांचा आवडता बैल म्हणू आपण सर्जा. विठ्ठल नानांनी काल झालेल्या पालक केसरी मैदानाच्या आधी सर्जा बैलाची मुलाखत नाही, सर्जा बैलाला भेटायला गेले. तर विठ्ठल नानांच्या डोळ्यातून खूपच अश्रू आले, कारण विठ्ठल नाना सर यांचं नातं तर तुम्हाला माहितीच आहे. असो, तर मित्रांनो, आपल्याला हे बघायचं आहे आता विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर बसतील की नाही बसतील. तर मित्रांनो, विठ्ठल नाना हे सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत आणि लवकरच ते आपल्याला मैदानात दिसून येणार आहे. काल ज्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं सर्जाबद्दलचं, त्यावरनं आपण अंदाज लावून आपल्याला हे समजण्यात आले की विठ्ठल नाना लवकरच सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत.